नमस्कार मेट्रो न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत सुरुवातीला एक नजर घडामोडी समाजाची माणसं निवडून मानले त्याच्यामुळे जयांगे पाटील यांच्या यांच्या मागणीला त्यांचा अप्रत्यक्षात पाठिंबा आहे हा त्या ठिकाणी दिसतोय आणि म्हणून आता तोडवा तोडगीच्या असल्यावर त्यांचं उत्तर आपल्याला सगळ्या मिळत त्यांनी आता काय म्हटलंय की देवांगी पाटील छगन भुजबळ हाके लक्ष्मण हाके आणि त्याच्याच बरोबर प्राध्यापक पवार यांनी बसावं आणि तो तोडगा काढला आता हे बसून तोडगा काय काढला छगन भुजबळ यांची परिस्थिती ह्यांची भूमिका क्लिअर आहे की आम्हाला नको हाके आणि प्राध्यापक वार्डमध्ये त्यांची असणारी परिस्थिती तीच आहे ज्या वाटल्या सुद्धा परिस्थिती भूमिका तीच आहे की आम्हाला शिकून पाहिजे म्हणजे समाजामधलं बांधण दस तसं ठेवायचं आणि आपण आम्हाला व्हायचं अशी असताना परिस्थिती आता ही असणारी परिस्थिती आहे याच्यातून मार्ग लागणे महत्वाची मार आता ओबीसीचं कॅरेक्टरनं पण असं जर पाहिलं तर मालिक म्हणून उभा राहिला तर प्रचंड मोठ्या ताकदीने उभा राहील दणधळ म्हणून उभा राहिला तर प्रचंड मोठ्या ताकदीने उभा राहा वंद तसंच आहे लिंगायती तसंच आहे कुंभारण तसाच आहे लोहार तसाच आहे म्हणजे समाजाची मिळाली प्रचंड ताकदीने पण ती सामाजिक आयडेंटिटी आहे हे आपण लक्षात घ्या ती एक सामाजिक ओळख आहे असा स्तर लक्षात आहे त्याच्यातून फार राजकीय परिणाम होता असं नाही आपण बघितलं की पंढरपूरला दालक धनगर समाजाचा एक एवढा म्हटलं मेळावा झाला की त्याच्यामध्ये वाजपेयी आली पण त्याच्यानंतर आपण बघितलं तर त्या मेळाव्यानंतर एकही धनगर समाजाला उमेदवारी दिली नाही कारण का तो समाजाचा मेळावा आणि समाज हा विखुरलेला आहे हे माहिती आहे ओबीसीचा आत्ता खरा प्रश्न जो आहे तो म्हणजे राजकीय ताकद कर समाज मिळावे निश्चितपणे झाले पाहिजेत परंतु ओबीसीचा मेळावा झाला पाहिजे हाही त्याच्यातला महत्वाचा ताकतीचे मेळावे होतील त्यावेळेस ओबीसीचा राजकीय चेहरा हा समोर येईल आज तो नाही आज नाही आहे तो राजकीय चेहरा आपल्याला जेवढ्या लवकरात लवकर निर्माण करता येईल तेवढ्यात लवकरात लवकर इथे असणारा आरक्षण आपल्याला वाचवता येईल अशी परिस्थिती आहे तुम्ही जसं म्हणाल एक मार्ग मी आपल्याला सांगितला की ओबीसीचीच मागणी घ्यायची जनगणना पाहिजे मंजूर पण जनसंख्या नसल्यामुळे हे आरक्षण जे आहे त्याला स्थगिती देतो त्या सभागृहामध्ये स्थगिती झाली तर तुम्हाला कोणी मदत करू शकणार कोणतंही मदत करू शकणार सुरू सोलींची असणारी केस जर आपण ऐकली तर त्यांनी पैसे घेतले मतदान देताना सगळं सिद्ध झालं पण कोर्टानं सांगितलं ते सभागृहामध्ये झालं असल्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये काहीच करू शकत नाही कारण का घटनेने त्याला आभाय दिलेलं आहे घटने त्याला आगळ दिलेलं आणि म्हणून आम्ही त्याच्यावरती काहीच करू शकतो तीच गोष्ट इथे होणार आता त्याला माफ करायची असेल तर आम्ही तिथे असं म्हटलेलं आहे की ओबीसीने शंभर आमदार आणण्याचं टार्गेट त्या ठिकाणी ठरवलं हे शंभर का तर उद्याचा ठराव हा जर मंजूर करायचा असेल तर संख्याबळ लागते संख्या संख्याबळ शंभर असेल तर ठराव येणारच नाही आणि म्हणून ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी समाजामध्ये जाऊन ओबीसीच्या ओबीसी समाजामध्ये जाऊन की यावेळेस शंभर ओबीसीचे आमदार आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून आले ते शक्य आहे का ते शक्य आहे नाही असं नाही अशक्य ती गोष्ट नाही तुम्ही ज्या गावातल्या ती गावातली इंटरनेट वर इलेक्शन कमिशनच्या साईट वर मतदार यादी करा त्या मतदार यादीमध्ये तुमचे विरोधक कारण तुमचे फॉर्म असं मतदान करा तर तुमच्या लक्षात येईल की वीस टक्के प्लस गावा एका गावातली हीच परिस्थिती दुसऱ्या गावातली सुद्धा तीच परिस्थिती असते हा विश्वास वाढवण्यासाठी मी सर्व म्हणतो की हा विश्वास वाढवून आपण असताना न्यू दुसरं जे आहे ते आपल्याला असा एक राजकीय आयडेंटिटी उभी करावी आता ही राजकीय आयडेंटिटी उभी करायची असेल तर सात तारीख ऑगस्ट ही अत्यंत महत्वाची तारीख आहे असं मी त्या ठिकाणी मानतो याचं कारण की सात तारखेलाच बी पी सिंग यांनी ओबीसी आरक्षणाची घोषणा केली आणि सात ऑगस्टलाच आम्ही असताना या आरक्षण बचाव यात्रा जी आहे त्याची शांत आम्ही असताना औरंगाबादला लागतो ही संधी आहे मी असं म्हणतो ओबीसीला ही स्वतःची राजकीय ताकद दाखवण्याची संधी पुन्हा अशा संधी येतील असं मला वाटतं ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी तो राजकीय शर्ती दाखवत पंचवीस दाखवण्याची गरज नाही एक तर त्यांनी दाखवली ते मोठ दुसरं असं की आज कुठलाही पक्ष आज ओबीसी बरोबर नाही म्हणजे ज्या बीजेपी ला मतदान करत आला तोही नाही ज्या शिवसेनेला मतदान करत आला तीही शिवसेना नाही राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांना मतदानात फार कमी होत होत त्याच्यामुळे ते मराठा समाजाला राहतील अशी असणारी परिस्थिती तेव्हा भाग जो आहे तो या इलेक्शन होत ओबीसीनं बीजेपी जे आणि उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदे या पक्षातून फारकत घ्यावी लागेल हे लक्षात हा तुम्हाला प्रचार मना लागणारच त्यांनी जर ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतली नाही तर हा प्रचार तुम्हाला करावाच लागला आम्ही परवा असं म्हटलं की जवाने पाटील देवेंद्र फडणवीस हे नवलक्की आपल्यामध्ये एक मन आहे पण आपल्या दोस्त होऊ शकतो का हे कधीच आपण तपासत नाही माझ्या विरोधकांचा जो आणतोय म्हटला म्हणजे तो माझा दोस्त असंच आपण ठरवून जातो देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय पक्ष कुठचा महत्वाचं आहे की देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय पक्ष कुठला कुठला भारतीय जनता पक्ष आता देवेंद्र फडणवीस पक्षाबरोबर लढायला नाही तुमच्या बरोबर पक्षाबरोबर नाही म्हणजे दुश्मन आपला दुश्मन दोस्त फसलो की नाही आपला त्याच्यामुळे फसायचं नाही आणि म्हणून मी म्हटलं की या निवडणुकी पुरतं म्हणजे जसं मुसलमानाने अल्ला की मशीद पाडण्यावाला शिवसेना संविधान वाचल्याचं म्हणून शिवाय घालत त्याला मतदान केलं आणि बीजेपीला झोपवण्याचं कामकाज के केलं त्याच पद्धतीने ओबीसीला सुद्धा हे राजकीय पक्ष आपल्याला पाठिंबा देणार नसतील तर त्या मुसलमानासारखी भूमिका बजवायला तुम्ही तयार राहिलं पाहिजे कशासाठी त्या असेल मी सकाळीच मोहर मागच्या सात वर्षामध्ये तिथे तीन दंगल समाजाची मेडिकल हॉस्पिटल उभे राहिले तेव्हा मी तिथे असं विचारलं की ह्याच्या अगोदर का उभे राहिले नाही ते म्हटले डॉक्टरच झाले नाही नववर्षाने आरक्षण आलं मेडिकलच्या दागा मिळाल्या डॉक्टर झाले तिघा जणांनी हिंमत केली आणि हॉस्पिटल टाकलं ते डॉक्टर झाले म्हणून ते हॉस्पिटल टाकू शकले ते डॉक्टर झाले नसते तर ते हॉस्पिटल टाकू शकलेच नसते तसं उद्याचं असताना हे ओबीसीचा असणारा जनगणना मंजूर करायची पण संख्या बळ येत नाही तोपर्यंत तो थांबवायचं परिणाम काय होणार परिणाम काय परिणाम आपण का। परिणा असताना बघितला तर जस्टिस खानविलकरांच्या जजमेंटने ज़्ञे, राजकीय आरक्षण थांबले आणि या ठरावाने कुठलं आरक्षण थांबेल कुठलं आरक्षण थांबेल कुठलं थांबेल कुठलं आरक्षण थांबेल कुठलं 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 आरक्षण थांबेल शिक्षणातलं आरक्षण थांबणार आणि मधलं आरक्षण थांबणार हे उघड उघडपणे आपण ज्या ज्या समाजाचे आहात त्या त्या समाजामध्ये आपण उघड उघड प्रचार केला पाहिजे की आरक्षण थांबवलं स्थगिती दिली तर शिक्षणाचं आरक्षण थांबणार आणि नोकऱ्याचं आरक्षण आपल्या इथे जनगणना झाल्यानंतर त्यांचे अधिकृत आव्हान यायला पाच ते सहा वर्ष लागतात म्हणजे तो अधिकृत आव्हान द्यायला पाच वर्ष लागणार असेल तर पाच वर्ष आरक्षण लागू होणार नाही एक दोन तीन चार पाच पिढ्या कशामुळे आपण जागृत होतो फुकटपणे कोणाच्या तरी पाठीला मी आता सगळ्या नेता कार्यकर्त्यांना विचार करून गावातला घरातला जो देवाडा आहे तो तुम्ही काढणार आहात का तर नाही काढणार आता घरातला देवाला नाही काढणार म्हणजे वाड जो धर्म आहे तो तुम्ही पाळणार आता वाड धर्म पाळणार म्हटल्यानंतर धर्म खतरेमध्ये कुठून आला ते मुसलमान जसं बोलतो इस्लाम खतरे त्या मौलवीचा फायदा असतो त्याच्यामध्ये इस्लाम खत्रेमध्ये तर आता म्हणतो तुला नमाज पडायला जागा मिळणार नाही तुझी मशिदी पाडल्या जातील तुला असा दाडी ठेवता येणार नाही तुला केस कापता येणार नाही तुला पठाणी ड्रेस घालता येणार नाही हा बोलवी तिथे प्रचार करतो आणि तोही हा म्हणतो म्हणतो नाही नाही मोलवी साहेब आपल्या वेळ आपल्याशी करतात बी जे पी आहे आकर्षी तसंच करते आता इथे मराठा सुद्धा हिंदू आहे आणि ओबीसी सुद्धा हिंदू पुर। आहे पॉलिटिक आपण बघितलं तर मराठा हा, हा काँग्रेस बरोबर आहे आणि बी ए आणि राष्ट्रवादी बरोबर मोठ्या प्रमाणात आहे ओबीसी मोठ्या प्रमाणात

राजकीय स्वार्थ सगळ्यालाच असतो तो का घेत <laughs> हा डायलॉग तुम्हाला ओबीसी मध्ये करावा लागेल हे आपलं लक्षात घ्या शेवटी असं बीजेपीची लीडरशिप किंवा शिवसेनेची लीडरशिप ही ओडिशेची आहे का तर नाही बी जे पी लिडरशिप ही ब्राह्मणांची आहे आणि शिवसेनेची लिडरशिप ही काळस्थानची आहे ही काळस्थानची आहे त्याच्यामुळे ही मुंबई आरक्षणाच्या विरोधातले ओबीसीचं आरक्षण गेलं तर फायदा कोणाला स्थगिती आली तर फायदा कोणाला उरलेले दोन पक्ष आहेत ते पाटलांचे पक्ष आहेत त्यालाही वाटत की ओबीसीचं स्थगन स्थगिती झाली तर मर्यादा आपल्यालाच मिळत ओबीसीची लिडरशिप नसल्यामुळे आणि ओबीसीने स्वतःची राजकीय ओळख न केल्यामुळे देशामध्ये हो त्याला सगळेच जण जसा वाहतुकरीचा खेळ होता कोणी यावेळी आणि टिकली मारून जावे अशी असतावी परिस्थिती झाली आणि म्हणून मी असं म्हणे दाखवायला की समाजाची अस्तावर आपण पूर्ण पाहिजे आणि सात तारखेला सांगता जी आहे तिथे एक टाकत संधी आहे खते पण हा खर्च आपल्या कुटुंबासाठी आहे लक्षात येईल मेट्रो न्यूज धाराशिवच्या युट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका नमस्कार